नक्कीच आज तळेगाव शहर हे एक ऐतिहासिक आपले शहर आहे आणि या शहराला सरसेनापती उमाबाई दाभाडे आणि छत्रपती शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. इथं एक इतिहास असलेली शहराची ओळख संपूर्ण राज्याला आणि देशाला देखील आहे. आणि या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं नागरिकांना सुविधा मिळावी, इथल्या सुविधा होत असताना रस्ते, लाईट, पाणी या व्यतिरिक्त प्रशासकीय इमारत देखील चांगली अद्ययावत असावी, अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांची किंवा इथल्या स्थानिक अनेक मान्यवरांची देखील अपेक्षा होती. त्या पद्धतीनं आज आपल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेची इमारत आज पूर्णत्वास जाते. येत्या काही दिवसामध्ये या इमारतीचा लोकार्पण करण्याचं देखील आम्ही नियोजन करतोय. नागरिकांना एक चांगल्या पद्धतीने सुविधा मिळावी याकरता आज नगरपालिकेचे चीफ ऑफिसर असतील, आर्किटेक्ट आहेत, इलेक्ट्रिशियनचे कॉन्ट्रॅक्टर, या सर्वच बिल्डिंगचे बांधकाम आणि इतर कामं करणारे कॉन्ट्रॅक्टर देखील टीम आज आवर्जून या ठिकाणी बोलून काही सूचना असतील किंवा कामाची पाहणी करून कशा पद्धतीनं काम झालं पाहिजे हे देखील आज आम्ही आढावा घेतोय. विशेष करून संतोष भाऊ दाभाडे सगळेच काही सहकारी आमचे उपस्थित आहेत, संतोष बेगडे पाटील देखील या ठिकाणी आहेत. की काम करताना एखादी वास्तू 100-125 वर्ष तरी ती चिरकालपणाने टिकली पाहिजे, राहिली पाहिजे आणि तिचा उपयोग सर्वसामान्य माणसाला घेता आला पाहिजे, अशा पद्धतीने या इमारतीचं आम्ही काम करतोय. काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि मला समाधान आहे की एक वास्तू चांगल्या पद्धतीनं या शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी वास्तू अशा पद्धतीने ही उभी राहते.
26 जानेवारीला याचं लोकार्पण होईल का?
26 जानेवारीला आम्ही लोकार्पण करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु फक्त उद्घाटन करून चालणार नाही, तर ज्या दिवशी उद्घाटन होईल त्यानंतर लगेच तात्काळ नागरिकांना देखील इथं सुविधा सुरू करता आल्या पाहिजे आणि म्हणून आम्ही नियोजन करतोय. तिथलं इंटेरियरचं काम, त्यामध्ये फर्निचर असेल, इलेक्ट्रिक काही पॉईंट्स काढले त्यामध्ये इलेक्ट्रिक फिटिंग असतील, फ्लोरिंगचं काम असेल, ज्या काही म्हणजे ऑनलाईन सिस्टीममध्ये आपल्याला कम्प्युटर, नेट, इंटरनेटची कामं सगळी करून एक अद्ययावत बिल्डिंग पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण परत आचारसंहिता कधी लागेल आणि त्यानंतर काम थांबणं किंवा कुठल्याही प्रक्रिया करताना कायदेशीर अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तो प्रयत्न करतोय.